बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका शहरात एक फार मोठा जवाहिऱ्या राहत होता. त्याचं नाव माणिकचंद होतं. तो 56 कोटी संपत्ती आणि 7 मजली हवेलीचा मालक होता. त्याची अशी शान होती की राजाच्या लक्ष्मीला पण हेवा वाटावा. परंतु काळाचा महिमा, नियतीचा फेरा. माणिकचंदला व्यापारात जबरदस्त फटका बसला. सर्व काही नष्ट झालं. इकडे माणिकचंदची बायको आजारी पडली आणि काही दिवसात तिला देवाज्ञा झाली. घरात फक्त त्याचा 16 वर्षांचा मुलगा अमीचंद आणि माणिकचंद दोघं राहिले. एक तर संपत्ती गेल्याचं दुःख आणि दुसरे पत्नी वियोग. त्यामुळे शेठ माणिकचंद आजारी पडला. स्वाभिमानी स्वभावामुळे कोणा मित्राकडून एक पैसा पण उधार घेतला नाही. रोग असा बळकावला की शेवटची वेळ येऊन ठेपली. तेव्हा तो अमीचंदला म्हणाला, तुला देवाच्या भरवशावर सोडून जात आहे. एक लक्षात ठेव, हे शहर सोडून दुसऱ्या कोणत्याही शहरात काम सुरू कर. इथे तुला नव्याने काम सुरू करण्यास अडचणी येतील. आणि हे पण लक्षात ठेव की नोकरी त्याच शेटजीची कर ज्याची हवेली 7 मजलीची असेल. जेव्हा माणिकचंद स्वर्गवासी झाले तेव्हा अमीचंदाने त्यांचे क्रियाकर्म केले व शहर सोडले. तो बऱ्याच शहरात फिरला, पण त्याला 7 मजली हवेली दिसून आली नाही. शेवटी तो अगदी निराश झाला. एक दिवस तो जवाहिरेच्या दुकानासमोरून जात होता. तेव्हा त्याने पाहिले की एक व्यापारी त्या जवाहिऱ्याला एक अष्टपैलू हिरा दाखवत आहे आणि त्या हिऱ्याची खूप प्रशंसा करीत आहे. तो दुकानदार त्याला सांगत आहे की तुमचा हा हिरा फारच चांगला आहे, पण मी 1 लाखापेक्षा जास्त किंमत देणार नाही. तेव्हा तो व्यापारी म्हणाला, शेठजी, इतक्या अप्रतिम हिऱ्याची किंमत फक्त 1 लाख? मी नाही देणार हा हिरा. आणि त्याने शेठजीकडून तो हिरा परत घेतला. शेठजीने त्याची किंमत आणखी वाढवली. अमीचंद तेथेच उभा होता. तो हात जोडून म्हणाला, महाराज, मी गरीब माणूस आहे, पण रत्नपारखीचा मुलगा आहे. ह्या हिऱ्याला पाहून मला इच्छा झाली की मी पण हा हिरा जवळून पाहावा. आपण हा हिरा मला दाखवाल? त्या व्यापाऱ्याने तो हिरा त्याला दाखविला. जवळच पाण्याने भरलेला तांब्या होता. अमीचंदने पटकन तो हिरा त्या तांब्यात टाकला. व्यापारी हाय हाय करू लागला. अमीचंद म्हणाला, कशाला उगीच हाय हाय करता आहात?
खडी साखरेपासून हिरा बनवला आणि शेटजीकडून 2 लाख लुबाडत आहात. तुम्ही नीच आहात. तेव्हा शेटजी पण आश्चर्याने अमीचंदकडे पाहू लागले. तो हिरा तर तेव्हाच पाण्यात विरघळला. धोकेबाज व्यापारी तर उठून पळून गेला. शेटजी अमीचंदला म्हणाले, बेटा, तू मला एका ठगापासून वाचविलं तर माझ्याकडे नोकरी करशील? अमीचंदने पाहिले, शेटजीची हवेली 5 मजली आहे, 7 मजली नाही. मग त्याने विचार केला की वडिलांच्या आदेशानुसार मी इतके शहर फिरलो, पण कुठे 7 मजली हवेली दिसली नाही. मग येथेच नोकरी का करू नये? तेव्हा अमीचंदने होकार दिला आणि तेथे काम करू लागला. अमीचंदाचे मालक त्याच्या कामावर खुश झाले. रत्नांची पारख तो अत्यंत बारकाईने करावायचा आणि आपलं मत असं काही सांगायचा की त्याचे अनुभवी मालक पण आश्चर्यचकित होत. एकदा शहरातील व्यापारी वर्ग विदेशात माल विकण्यासाठी व तेथील माल खरेदीसाठी जात होता. ह्या व्यापारी मंडळीत अनुभवी मुनी आणि व्यापाऱ्यांची मुलं, तरुण मुलं अनुभवासाठी पाठवली जात असत. पंचखंडी हवेलीच्या शेटजीला मुलगा नव्हता, म्हणून त्यांनी अमीचंदची हुशारी पाहून त्याला पाठविले. सर्वजण आगबोटीने निघाले. 10-15 दिवसाच्या प्रवासानंतर ते सर्वजण एका बेटावर पोहोचले. तेथे सर्व प्रवासी काही तास थांबत असत. पुढच्या प्रवासासाठी माठामध्ये पिण्याचे पाणी भरले जाई. समुद्राच्या किनाऱ्यावर एक लहानसा बाजार भरत असे. तेथे प्रवासी दिवसभर फिरत, आराम करीत, खातपीत आणि संध्याकाळी आपल्या प्रवासाला निघत. इतर प्रवासी तर तेथे बऱ्याच वेळा येऊन गेले होते, पण अमीचंद प्रथमच तेथे येत होता. तो बाजारात न थांबता त्या बेटावर फिरावयास गेला. बेट फारच सुंदर होते. तेथे लोकही अल्पसंख्येतच होते. व्यापार पण विशेष नव्हता. फक्त 25-30 दुकाने होती. खाण्यापिण्याची आणि काही आवश्यक वस्तूंची दुकाने होती. काही लोक अशिक्षित होते, ते गुरेढोरे पाळीत होते. अमीचंद फिरत फिरत बेटाच्या अशा भागात पोहोचला जेथे अजून कोणीही गेले नव्हते. तो हे पाहून आश्चर्यचकित झाला की तेथे मोठ्या मोठ्या शिंपल्यांचा जणू एक पर्वतच आहे आणि त्यावर शेवाळाचा थर जमला आहे. त्याने सहज एक शिंपले उघडले तर त्यात मोठ्या आकाराचे मोती पाहून तो आश्चर्यचकित झाला. एक एक मोती 10,000 रुपये किमतीपेक्षा कमी नव्हता. त्याने त्या शिंपल्यांच्या ढिगाकडे दृष्टी फिरवली तर अंदाज आला की 1.5-2 अब्ज रुपयांचे मोती तेथे पडून आहेत. त्याने लागलीच निर्णय घेतला आणि कप्तानाला सांगितलं, मला हे बेट खूपच आवडलं आहे आणि येथील दूध विकणाऱ्या एका तरुणीवर प्रेम पण जडलं आहे, तेव्हा मी येथेच राहीन, पण परत जाताना मी तुमच्याबरोबर येईन.
कप्तानाने त्याला समजावले, अरे मूर्खा, ज्या मालकाचे मीठ खातोस त्याच्याशी तरी प्रामाणिक राहा आणि आपलं कर्तव्य पूर्ण कर. त्यावर अमीचंद म्हणाला, अहो कप्तान साहेब, तरुणपण 4 दिवसाचं असतं, तेव्हा आता या वयात थोडी मजा करून घेईन आणि मग म्हातारपणी कर्तव्य पालन करीत राहीन. इतर सहप्रवासी त्याची थट्टा करू लागले आणि निंदा पण, कारण 5 मजली हवेलीत राहणाऱ्या शेटजीने असा अनुभव शून्य नोकर पाठवून फार मोठी चूक केली. तो त्या बेटावरच राहिला आणि दूधवाल्यांना म्हणाला, तुमच्या गाई ढोरांचे शेण मला विकत राहा आणि या पर्वतावर हे जे पांढरे शिंपले पडले आहेत त्यांना शेणात ठेवून गोवऱ्या तयार करा, मी तुम्हाला मजुरी देईन. दूधवाले तसेच ते बेटावरील लोक समजले की नक्कीच हा अमीचंद वेडा झाला आहे. पण तो कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देत नसे. या 6 महिन्यात त्याने शेकडो गोवऱ्या तयार करून घेतल्या. जितके शिंपले होते ते सर्व गोवऱ्यांच्या आतमध्ये ठेवले. जेव्हा आगबोट परत ते बेटावर आली, सर्व व्यापारी विदेशातून चांगला नाविन्यपूर्ण माल घेऊन आले. ते म्हणाले, अमीचंद आता तरी परत येतो आहे की इथेच त्या दूधवाल्याशी प्रेम करता करता आयुष्य घालवणार आहेस? त्यावर अमीचंद म्हणाला, नाही नाही बाबा, आता हे प्रेमाने माझं मन तृप्त झालं आहे, आता घरी जायचं आहे. पण कप्तान साहेब, ह्या गोवऱ्या मी बरोबर घेणार आहे. सर्वजण त्याची थट्टा करू लागले. ह्या गोवऱ्या काय बरोबर नेण्याची वस्तू आहे? परंतु अमीचंदने हट्ट धरला आणि म्हणाला की ह्या गोवऱ्या मी बरोबर घेईनच आणि याचे वेगळे भाडे पण देईन. कप्तान म्हणाला, मी रोख पैसे घेईन. अमीचंदने रोख पैसे दिले. प्रवासात सर्व आपापसात गप्पा मारताना सांगत होते की त्यांनी काय काय नवीन माल आणला आणि जवळचा माल विकून किती फायदा मिळवला. आणि मग सर्वजण अमीचंदची थट्टा करू लागले की जेव्हा अमीचंदला त्याचा शेठ विचारेल की तू काय आणले, तर हा म्हणेल की मी गोवऱ्या आणल्या. एक दिवस सहज गमतीने एका शेठचा मुनीम म्हणाला की अमीचंद, मला स्वयंपाकासाठी 2 गोवऱ्या दे. तेव्हा अमीचंदने उत्तर दिले, देईन, पण तू आधी मला पावती लिहून दे की मी 25,000चे 2 गोवऱ्या अमीचंदकडून घेतल्या आहेत आणि ते पैसे माझे शेटजीकडून वसूल करावे. हे ऐकून बोटीवरील सर्वजण हसू लागले. अमीचंद नक्कीच वेडा झाला आहे, म्हणूनच कवडी मोलाचे ह्या गोवऱ्यांचे 25,000 रुपये मागतो आहे. एकजण हसत हसत म्हणाला, लिहून द्या, अमीचंदच्या वेडेपणाचा लेखी पुरावा सगळ्यांना दाखवता येईल. बोट शहराच्या किनाऱ्यावर आल्यावर सगळ्यांनी आपापल्या मालकांना निरोप पाठवला की माल नेण्यासाठी 1-2 बैलगाड्या पाठवाव्यात. पण अमीचंदाने 4 बैलगाड्या मागवल्यात.
त्यावेळेस अशी पद्धत होती की विदेशातून आलेला माल बैलगाड्यांमध्ये सजवून व्यवस्थित ठेवला जात असे आणि मग मिरवणुकीने आपापल्या दुकानात नेला जात असे. आणि ही मिरवणूक पाहण्यासाठी रस्त्यांच्या दोन्ही कडेला लोक जमत आणि म्हणत, हा 2 मजली, हा 3 मजली, हा 4 मजली हवेलीच्या शेटजींचा माल आहे. सोने, चांदी आणि इतर माल पाहून लोक वाह वाह म्हणत. शेवटी शहरातील सर्वात मोठ्या 5 मजली हवेलीच्या मालकाच्या मालाने भरलेल्या बैलगाड्या आल्या. पण त्यात गोवऱ्या पाहून सर्वजण शेटजींची थट्टा करू लागले. शहरात अमीचंदच्या मूर्खतेची चर्चा होऊ लागली. शेटजी तर खूपच चिडले. जेव्हा बैलगाड्या हवेलीच्या समोर थांबल्या तेव्हा अमीचंद शेटजीच्या पाया पडला आणि म्हणाला, माल आणला आहे, एक नजर मारावी. शेटजींनी संतापून अमीचंदच्या गालात एक झापट लगावली आणि म्हणाले, नालायका, तू माझी प्रतिष्ठा धुळीस मिळवली. मी तर तुला हुशार समजून पाठवलं होतं आणि आता पहा सर्वजण मला हसत आहेत. अमीचंद हात जोडून म्हणाला, आता जे झालं ते झालं, पण आपण ह्या अमुक शेठकडे ही पावती पाठवून 50,000 रुपये मागून घ्या. शेठजी म्हणाला, कशाबद्दल? तेव्हा अमीचंद म्हणाला, त्याच्या माणसाने माझ्याकडून 2 गोवऱ्या घेतल्या होत्या, तेव्हा मी त्याच्याकडून ही पावती लिहून घेतली होती. तुम्ही 50,000 रुपये मागून तर घ्या, मग तर पहा तुमची प्रतिष्ठा वाढते की नाही. तेव्हा शेठजी आणखीनच संतापले. पण त्यांची बायको समजूतदार होती, कारण ती 7 मजली हवेलीच्या शेटजींची मुलगी होती. ती शेटजींना म्हणाली, आधी या गोवऱ्यांचे रहस्य काय आहे हे समजून तर घ्या. तेव्हा शेटजींनी अमीचंदला विचारले, हो तर बेटा, आता सांग ह्या गोवऱ्यांचे रहस्य काय आहे? तेव्हा अमीचंद म्हणाला, ह्या एक एक गोवऱ्यामध्ये एक एक मोती ठेवलेला आहे. मोती पाहून शेटजी अवाक झाले. अमीचंदला प्रेमाने जवळ घेत ते म्हणाले, बेटा, मला क्षमा कर, मी तुझी हुशारी ओळखू शकलो नाही. तू तर ह्या मोत्यांपेक्षा मूल्यवान आहेस. पण अमीचंद म्हणाला, आता मी तुमच्याकडे राहणार नाही. वडिलांनी खरंच सांगितलं होतं की 7 मजली हवेली असणाऱ्याकडेच नोकरी कर. ज्या व्यापाऱ्याची जेवढी जास्त बुद्धी असते तेवढे त्याचे वैभव पण उंचावर दिसून येते. तुम्ही 5 मजली हवेलीचे मालक आहात, म्हणूनच मी आणलेल्या गोवऱ्यांचे रहस्य तुम्ही ओळखू शकला नाही. आणि ह्या 7 मजली हवेलीच्या शेटजींची कन्या असल्यामुळे त्यांनी तुम्हाला सुचवलं की आधी ह्या गोवऱ्यांचे वैशिष्ट्य तर विचारा. जर मी गोवऱ्यात मोती लपवून आणले नसते तर सर्व व्यापाऱ्यांनी मला लुटून टाकलं असतं.
माझे वडील सात मजली हवेलीचे मालक होते. त्यांनी मला हुशारी शिकवली होती. बरं तर आता मी निघतो. शेठजी व त्यांची बायको अमीचंदाच्या पाया पडून म्हणाले की आमच्या एकुलत्या एक मुलीशी लग्न करून तू आमचा जावई हो. तेव्हा अमीचंद म्हणाला, जावई मी तर तेव्हाच होईन जेव्हा तुम्ही ते बेट विकत घ्याल, जेणेकरून कोणी ते बेटावरील मोत्यांचा मालक होऊ शकणार नाही. शेठजींनी लागलीच राजाकडून ते बेट विकत घेतले आणि आपल्या मुलीचे लग्न अमीचंदाशी लावून दिले. आता शहरात सगळीकडे अमीचंदाची प्रशंसा होऊ लागली. देव करो ज्याप्रमाणे अमीचंदाचे सुख सौभाग्याचे दिवस परत आले तसे तुमचे, आमचे, सर्वांचे हो. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.